हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे रविवार आणि टायमिंग आहे दुपारचं. ताईंनो, सकाळची सगळी कामं आवरली आणि आज म्हटलं चला झाडांकडे जरा फेरफटका मारून यावं. तर झाडं बघितली सगळी अशी, तर थोडीशी मला असं सुकल्यासारखी आणि जास्वंदीचं जे झाड आहे ते सुद्धा मला असं त्याच्यावरती पांढरा जो मावा असतो ना तो आलेला होता. तर म्हटलं चला आज झाडांची थोडीशी काळजी घेतलीच पाहिजे आणि तो व्हिडिओ म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावा. तर बघा गुलाबाचं झाड चांगलं असं फुटायला लागलेलं आहे. नवीन पालवी म्हणतात ना, तर ती पालवी त्याला फुटायला लागलेली आहे. आणि आता चैत्र महिन्यात बघा झाडांना नवीन पालवी फुटते, तर पण पालवी फुटते पण त्याला ना तेवढी तितकीच जसं आपण आहार घेतो असा चांगला पौष्टिक आहार, तसंच त्या झाडांनासुद्धा चांगलं जीवनसत्व म्हणजे पौष्टिक आहारच म्हणजे एक प्रकारे त्याला गेला पाहिजे, खत वगैरे. तर तर ज्यावेळेस झाडांना फुलांचा बहर येतो किंवा नवीन पालवी फुटते त्यावेळेस त्यांना व्यवस्थित असं खत जीवनसत्व व्यवस्थित मिळालं, झाडं आणखीन हिरवीगार टवटवीत होतात किंवा त्यांना जास्त असं फुलं कळ्या लागतात. चैत्र महिना म्हटलं की खूप कडक ऊन असं पडतं आणि एवढा कडक उन्हाळासुद्धा म्हणजे वाढलेला आहे. आणि ह्या कडक उन्हाळ्यामध्ये आणि जरी आता आपण इनडोअर आउटडोअर अशी झाडं लावतो तर इनडोअर झाडांची जास्त अशी काळजी म्हणजे घ्यायची गरज नाही आहे. पण जे काही आउटडोअर आहे म्हणजे आपल्या क पूर्णपणे सूर्यप्रकाशात ठेवणारी ठेवलेली झाडं, त्याला काय करायचं आहे, एवढ्या अशा चैत्र महिन्यामध्ये आपण ती झाडं सावलीत ठेवायची, जेणेकरून फक्त सकाळचं कोवळं ऊन जरी त्याला मिळालं तर ते पुरेसं असतं. तर म्हणजे हे एक पहिली टिप्स झाली की सकाळची आपली आउटडोअर जी आहे झाडं ती सावलीलाच ठेवायची, म्हणजे ते झाडांना ऊन जास्त असं कडक ऊन त्याच्यावर म्हणजे डायरेक्टली पडणार नाही. आपण उन्हात गेलो तर आपल्याला किती कडक ऊन असं लागतं, तर झाडं पण तसंच आहे, झाडांना पण ऊन लागतं ताईंनो, त्यामुळे ते झाडं आपण सावलीत ठेवायचे असतात. मी फक्त कुंड्यात लावणाऱ्या झाडांविषयी बोलत आहे. जर जमिनीत लावलेली झाडं असतील तर त्यांना म्हणजे ऊन जरी असलं तरी जमिनीतून खाली खाली ओलावा असतो आणि आपण त्याला दोन टाईम पाणी मा दिलं तर ते होऊन जातं. जमिनीमध्ये लावलेली झाडं वातावरणानुसार बदलत असतात. म्हणजे आता चैत्र महिना आहे तर त्याला नवीन पालवी फुटते आणि अगोदरचा जो काही माघ महिना आहे म्हणजे जो फेब्रुवारी मार्च त्याच्यामध्ये पालवी त्याची पानं त्याची आहे ते गळून पडतात, म्हणजे वातावरणानुसार ते बदलत असतात. पण कुंडीतली झाडंसुद्धा तसंच असतं त्याचं, ते वातावरणानुसार बदलत असतात. पण कुंड्यातल्या झाडांना त्याचं पोषण तत्व जे असतं ते कमी प्रमाणात मिळतं, तर त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर काय करायचं, कुंड्यातले झाडं आहेत ना त्यांना वारंवार खत आपल्याला द्यावं लागतं, महिन्यातून, दोन महिन्यातून, पंधरा दिवसातून. तर अशा पद्धतीने मी शेणखत घेतलेलं आहे आणि हे युरिया मिक्स खत आहे बघा.
शेती शेतीमधल्या पिकांसाठी ते वापरलं जातं आणि फुलं झाडांसाठी सुद्धा ते वापरलं जातं, पण अगदी थोडं थोडं टाकायचं चिमूट चिमूटभर. तर इथे बघा मी पहिल्या सुरुवातीला ते माती मोकळी करून घेतली कुंड्यातली आणि त्यानंतर वाढलेलं गवत वगैरे जे काही आहे ते काढून घेतलं. आणि पहिल्यांदा सुरुवातीला असं शेणखत बारीक असं त्याची पावडर केलेली आहे, म्हणजे पटकन ती मातीमध्ये मिक्स होईल आणि झाडांना ते पटकन असं पोषण म्हणजे मिळेल. असं तुम्ही असं मोठं असं साईजचं ठेवलं तर ते मातीमध्ये विरघळायला आणि पोषण तत्व झाडापर्यंत पोहोचायला वेळ लागेल. म्हणजे असं बारीक असं चुरून मातीमध्ये मिक्स करायचं. त्यानंतर जे काही युरिया आहे, जे आपलं शेतीसाठी वापरलेलं वापरलं जाणारं खत, तर ते जिथं भेटतं तिथे जाऊन त्यांना असं म्हटलं की आपण फुलझाडांना पाहिजे खत, तर ते मिक्स देतात. तर सगळं असं युरिया फक्त सेपरेट युरिया वापरायचा नाही ताईडून, तर ते झाडं जळण्याची शक्यता असतात. ते मिक्स खत देतात सगळं असं एकत्र करून, युरिया सुपला वेगवेगळं असतं ते मिक्स करून देतात. तर तसं एक किलो असं घरी आणून ठेवायचं आणि पंधरा दिवसातून एक महिन्यातून हे झाडाच्या कुंड्यामध्ये पेरून द्यायचं, म्हणजे टाकून द्यायचं. तर त्यामुळे झाडं कुंड्यातली जी आहेत ना ती छान राहतात आणि टवटवीत हिरवीगार. आणि पाणी असं एक टाईम जरी दिलं तरी चालतं, एरवी आपल्याला दोन दिवसातून दिलं तरी चालतं कुंड्यातल्या झाडांना, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रोज डेली पाणी घातणं म महत्त्वाचंच आहे, घातलंच पाहिजे. तर हे सगळं शेणखत आणि युरिया जे आहे प्रत्येक कुंडीतल्या झाडांना मी टाकून दिलेलं आहे. सुरुवातीला त्या कुंड्यातल्या झाडांची माती म्हणजे मोकळी करून घ्यायची, त्याच्यातलं गवत वाढलेलं असेल ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर हे खत जे आपण तयार केलेलं आहे म्हणजे आणलेलं आहे शेणखत आणि युरिया मिक्स, तर ते टाकून द्यायचं. तर याशिवाय आपण कांदा भाजीपाला याचं पाणी जे करूनसुद्धा रात्रभर भिजत ठेवायचं आणि सकाळी उठून ते पाणी गाळून झाडांच्या कुंड्यांमध्ये टाकलं तरीसुद्धा चालतं. ते सुद्धा खूप छान मस्त म्हणजे त्यांनीसुद्धा झाडांना एक हिरवीगार टवटवीत एक नवीन चकाकी, वेगळी चकाकी भेटते. मनी प्लांटची माती मोकळी करताना जरा जपूनच, कारण की त्याच्यामुळे अशा सगळीकडे ते पसरलेलं असतं, त्यामुळे ते मुक असं माती रिकामी करता व्यवस्थित येत नाही. पण जेवढी अशी तुम्हाला दिसते जमते तेवढी मनी प्लांटची माती रिकामी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे हे आपलं युरिया मिक्स आणि आहे ते त्याचबरोबर शेणखत वगैरे टाकून द्यायचं. त्याचबरोबर कुंड्यातल्या झाडांना जास्त काळजी घेण्याची का गरज पडते, तर आपण ज्यावेळेस पाणी ओततो आणि त्या खाली त्याला छिद्र असतात कुंड्यांच्या खालच्या बाजूला, तर त्याच्यातून ते पाणी झिरपून जाऊ जातं, बाजूला सांडून जातं. तर त्याबरोबर त्या पाण्याबरोबर जे आपण खत टाकतो ते सुद्धा त्याच्या त्याच्यासोबत निघून जातं. त्यामुळे झाडांना वरचेवर खत टाकायला म्हणजे टाकावं लागतं पंधरा दिवसातून, एक महिन्यातून, दोन महिन्यातून. तुम्ही जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढं टाकत जा. मी आता दोन महिने झाले ह्या झाडांना खतच दिलेलं नाही आहे आणि आता म्हटलं चला नवीन पालवी फुटते तर यावेळेला तरी ते खत दिलं दिलंच पाहिजे आणि मातीसुद्धा रिकामी करून घेत घेतली पाहिजे. वरच्यावर आपण नुसतं पाणी घालतो आणि माती काय होऊन जाते, घट्ट पॅक एकदम बसते कुंड्यातून आणि झाडांना म्हणजे मोकळी ऑक्सिजन म्हणतात ना, तर त्या मातीला मिळत नाही आहे. बघा आपली शेतातली पिकं असतात तर त्याला आपण खुरपणी करतो, नांगरटी नांगरटी करतो. मग त्याला माती काय होतं, खालची वर वरची खाली होते आणि त्यामुळे त्या मातीलासुद्धा हवा म्हणतात ना, हवा ऑक्सिजन वगैरे भेटतो आणि ती माती भुसभुशीत अशी होते. तर चला असो, आता वरचे जी काही झाडं आहेत ना, ह्या झाडांची जास्त काळजी घ्यायची गरज पडत नाही. ती झाडं नेहमी टवटवीत फ्रेश हिरवीगार दिसतात क कोणत्याही सीझनमध्ये. त्याला जास्त अशी खत वगैरे टाकायची गरज पडत नाही किंवा त्याची जास्त काळजी घ्यायची गरज पडत नाही. दोन तीन दिवसातून जरी पाणी दिलं तरी त्याला पुरेसं होतं. पण उन्हाळ्यामध्ये मात्र मी रोज डेली सकाळी त्याला पाणी घालत असते. तर इथे सुद्धा मग मी तेच प्रोसेस केलेली आहे. जे काही शेणखत आहे बारीक असं चुरून घेतलेलं आहे आणि ते मातीमध्ये मिक्स केलं आणि त्यानंतर जो काही युरिया आहे, सुपला युरिया, ते वेगवेगळ्या प्रकारची नावं असतात बघा, ते आता मला येत नाही आहे तुम्हाला सांगायला, पण ज तुम्ही ते युरिया जिथं खत मिळतं ना शेतीचं तिथं गेला तर ते बरोबर तुम्हाला व्यवस्थित ते देतात. तर तुम्हाला मी सुरुवातीला जास्वंदीचं झाड दा दाखवलं, त्याच्यावरती पांढरा मावा होता. तर याच्या आधीसुद्धा पूर्ण हे जास्वंदीचं झाड जळालेलं होतं आणि त्याच्यासाठी मी एक लिक्विड तयार केलेलं होतं. तर ते कोणतं, तर सोड्याचं. आपला घरगुती उपाय आहे ताईंनो. सोडा घ्यायचा, एक लिटर पाणी घ्यायचं. माझ्याकडे छोटी बॉटल आहे कॉलिनची स्प्रेची, तर तुम्ही कोणतीही एक बॉटल घेऊ शकता. म्हणजे एक लिटर पाण्यामध्ये दोन चमचे सोडा टाकायचा आणि ते मिक्स करायचं आणि ते पाणी पूर्ण झाडाला मारायचं, म्हणजे स्प्रे करायचं. स्प्रे करून ते त्याच्यावरचे जो काही मावा आहे पडलेला, म्हणजे तो हाताने असा पुसून काढायचा. मवा म्हणजे एक प्रकारची ती कीडच असते, आळी असते. तर ती ती आळी काय करते, पूर्ण झाडाला म्हणजे त्या पानांना खाऊन टाकते आणि नवीन पालवी जी येते ना, कोवळं पान, तिथेच बरोबर ती असते, ती नवीन पानच येऊन देत नाही आहे, पूर्ण पानं ती खाऊन टाकते. तर ते त्या सोड्याच्या पाण्याने ना ती आळी निघून जाते आणि ती पुन्हा येत नाही. जर आली म्हणजे तुम्हाला दिसेल त्यावेळेस हे सोड्याचं पाणी करायचं आणि त्या झाडांना असं स्प्रेने मारून द्यायचं. म्हणजे ते स्प्रेने का, तर ते असं त्याच्यावरची जी काही किडा आळी आहे, ती पांढरा मावा आहे तो निघून जातो स्प्रेने. तर त्यामुळे तर हे पूर्ण झाड वेळ लागतो जरा ते धुवायला झाड, तर पण अशा पद्धतीने जर झाड धुतलं तर ते जास्वंदीच्या झाड ना खूप छान मस्त येतं. तर याच्या आधीचा व्हिडिओ आहे जास्वंदीच्या झाडाला मी असं घरगुती उपाय केलेला, तर त्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं तर हे झाड पूर्ण माझं जळालेलं होतं. त्यानंतर एवढी पालवी त्याला फुटलेली आहे, मध्यंतरी त्याला फुलंसुद्धा येत होती आणि आता पुन्हा त्याला मवा लागलेला आहे. तर त्या आता नंतर त्यानंतरसुद्धा मग मी याला ते स्प्रे करून दिलेला आहे. तर आता खत टाकल्यानंतर झाडांच्या कुंड्या तसंच सोडायचं नाही, लगेच झाडांना पाणी द्यायचं आहे. तर प्रत्येक कुंड्यात जेवढं काय तुम्ही खत टाकलेलं आहे, माती रिकामी केलेली आहे, तर लग लगच्या लगेचच ल पाणी द्यायचं आहे. पाणी जास्तही नाही द्यायचं की जेणेकरून सगळं पाणी त्या कुंडीच्या कुंडीतून बाहेर निघेल. कुंडीच्या बुडाखाली असे छोटे छोटे छिद्र असतात, त्याच्यात त्याच्यातून ते पाणी बाहेर येतं. तर जास्त पाणी नाही घालायचं, जेणेकरून फक्त माती ओली होईल इतपत पाणी घालायचं. म्हणजे ते जे काही आपण खत टाकलेलं आहे तर ते खत, ते जीवनसत्व म्हणजे ते झाडांना मिळेल. तर थोडं थोडं पाणी घातलं सगळ्या झाडांना. आणि वरती जे काही जास्वंदीचं झाड, गुलाबाचं झाड होतं ते मी वरती ठेवलेले आहेत भिंतीवरती. आणि हे जे काही जास्वंदीचं छोटं झाड आहे, तर म्हटलं आता मावा आहे आणि त्याची काळजी घ्यायला मला ते झाड मला खालीच हवं होतं, तरी ते तिथे ठेवायचा मी प्रयत्न केला, पण ते कुठंच असं म्हणजे त्याला जागा नव्हती. तर पुन्हा मग वरतीच मी भिंतीवरती ठेवून दिलेलं आहे. हे बघा इथं पायरीवरती ठेवलं, पण ते मला असं वरती जाणाऱ्या माणसांना म्हटलं ते अवघड होऊन जाईल ते झाड, म्हणजे तिथं नकोच म्हटलं. पुन्हा इथं ठेवला, इथेसुद्धा खूप अडचण होत होती. आणि मग पुन्हा जिथे आहे तिथंच ठेवून दिलं. चार दिवसातून मग ते झाड मी पुन्हा खाली घेऊन त्याला स्प्रे करेन, मावा वगैरे आला तर ते धुवून काढेन. तर चला अशा पद्धतीने कुंड्यातील झाडांची काळजी मी घेते. तर आता खाली पूर्ण असा राडा झालेला होता, माती वगैरे चिखल सगळा सगळं धुवून पार्किंग स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. एक बरं आहे की मला बाहेरचं तो स्पेस आहे, त्यामुळे तिथे मला ते मा म्हणजे मातीचं काम, झाडांचं काम तिथे करता येतं. तर आता झालेलं आहे बघा, दुपारी काम करायला घेतलेलं ते झा झाडांचं, ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ते आवरतच होते. त्यानंतर थोडासा वेळ मी बाहेर गेलो होतो, बाहेरून जाऊन आलो, त्यामुळे मी तुम्हाला साडीवरती दिसत असेल. तर म्हटलं चला सा सायंकाळचं जे काही रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करावं. तर साहेब घरी आहेत, तर गेल्या दोन दिवस झालं ते जनरल शिफ्टला जातात, सकाळी आठला जाऊन संध्याकाळी सहाला घरी येतात. तर म्हटलं चला संध्याकाळचं जे काही माझं रुटीन आहे ते तुम्हाला शेअर करावं. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की तुझं इव्हिनिंग ते नाईट रुटीन शेअर कर, तू बऱ्याच वेळा इव्हिनिंग नाईट रुटीन शेअर करत नाही आहेस. तर म्हटलं चला आज शेअर करावं. तर बघा सायंकाळचा आपला जो काही झाडू असतो तो सुरुवातीला मी सगळा असा मारून घेतलेला आहे. पार्किंग तर मगाशीच मी आवरून घेतलं होतं, बाहेरचं सुद्धा अंगण वगैरे झाडू मारून घेतलं आणि घरात पण झाडू स्वच्छ मारून घेतलं. आणि त्यानंतर चहा ठेवलेला आहे. समीक्षा आणि आम्ही दोघं आमच्या तिघांसाठी तीन कप चहा ठेवलेला आहे. समीक्षा चहा बिस्किट वगैरे किंवा चपातीसोबत खाते, तर दादा काही चहा पित नाही आहे, त्याला जेवण वगैरे असेल सकाळचं तर तो जेवण वगैरे करतो. चहा वगैरे झाला सगळं असं की लगेच दिवा लावण्याचा टायमिंग होतो. साडेसहालाच मी शार्प साडेसहाला दिवा लावायला घेते, म्हणजे तुळशीतला दिवा, घरातला दिवा, धूप, अगरबत्ती हे लावेपर्यंत मला पावणे सात होतात. कारण की न प्रत्येक फेऱ्या माराव्या लागतात, असं धूप लावायला जा, अगरबत्ती लावायला जा आणि दिवा लावायला जा. तर ताईनं तुम्ही नोट केलं का, मी दिव्याच्या तेलासाठी वेगळी अशी किटली केलेली होती, म्हणजे केलेली आहे, होत ॲक्च्युली होतीच, पण मध्यंतरी मी ती जरा काढून ठेवलेली बाहेर, त्याच्यामध्ये धुवून धुतल्यानंतर त्याच्यामध्ये तेलच नव्हतं टाकलेलं, तर आता पुन्हा ती वापरायला घेतलेली आहे.
तिने बाहेर राहू चालू.
तर बऱ्याच ताईंच्या कालच्या व्हिडिओखाली कमेंट आलेल्या की ताई देवासाठी नवीन म्हणजे वेगळं असं भांडं कर आणि वेगळंच तेल ठेवत जा, तर ते आता केलेलं आहे.
करा बंद ना.
तर सगळं दिवा बत्ती बघा होईपर्यंत बराच वेळ जातो. मग आपलं संध्याकाळचे जे काही सायंकाळचे श्लोक आहेत ते सुद्धा मग मी घरामध्ये लावते. सगळ्यांच्या कपाळाला असं गंध वगैरे, हळद, अष्टगंध वगैरे लावते, स्वतः थोडंसं हळदी कुंकू लावते. म्हणजे मला स्वयंपाक करायला बरं वाटतं. म्हणजे साडेसहाला जर घेतला ते दिवा लावायला तर पावणे सात मला होतातच. आणि त्या वेळेत ना मच्छर यायला सुरुवात होते, मग मच्छरची कॉईल लावा किंवा ते मच्छरचं लिक्विड लावा, त्याचबरोबर धूप वगैरे लावलं ना घरात सायंकाळचं तर मच्छर कमी प्रम-, प्रमाणात येतात, म्हणजे येतच नाही येत नाही त्या धुराने मच्छर घरामध्ये येत नाहीत. त्याच्यामुळे उंबरट्यावर एक धूप लावून द्यायचं असं मोठं असं, तर ते मच्छर घरामध्ये येत नाहीत. आता केलेलं आहे स्वयंपाकाला सुरुवात. आजचा मेनू आहे मस्त असं पिठलं भाकरी, पण गाजर होते फ्रीजमध्ये आणि जसं की मी ते मध्ये स्वयंपाक केला ना त्यावेळेस मग ते आणलेले होते गाजर आणि खूपच सुकलेले होते, म्हणजे आणताना ते सुकलेले होते आणि घरात दोन दिवस ठेवल्यानंतर ते खूपच खराब दिसायला लागले. आणि आता म्हटले हे असे खराब गाजर कोणी खाणार तर नाही आहे आणि टाकून देण्यापेक्षा म्हटलं चला त्याचा हलवाच बनवून घ्यावा. साई पण होती माझ्याकडे जराशी, तर हलवा बनवून घ्यावा. गाजर स्वच्छ धुवून खिसून करून घेतलं आणि म्हणजे साईडला ठेवून दिलेलं आहे. किचन काउंटर थोडासा आवरून दिला घेतला आणि त्यानंतर जे काही बेसन करण्यासाठी पिठलं करण्यासाठी जे काही वाटण आहे कोथिंबीरचं, आपलं मिरची, हिरवी मिरची, अद्रक, त्याचं वाटण मी बनवून घेतलं. आणि हे गाजर आहे बघा खिसायला घेतलेलं आहे. गाजर खिसून झालं आणि लगेच मग मी काय केलेलं पहिलं पिठलं करून घेते आणि नंतर मग गाजर मी तुम्हाला रेसिपी दाखवते. तर पिठलं बघा करण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. सुरुवातीला मोहरी चांगली तडतडून घेतली आणि जिरे टाकले आणि त्यानंतर जिरेसुद्धा चांगले तडतडले की मग खूप सारा कांदा टाकलेला आहे, म्हणजे एक मोठा कांदा चिरून घेतला होता बारीक असा, तो टाकला. आणि हिरवी मिरचीचं जे काही वाटण होतं कोथिंबीर, लसूण, अद्रक असं बनवलेलं ते टाकलेलं आहे. तर ते पण मिक्स करून घेतलं. त्यानंतर हळदी पावडर टाकली, हळदी पावडरसुद्धा चांगली अशी मिक्स करून घेतली. चांगली परतल्यानंतर बेसन पीठ मी पाण्यामध्ये असं गरगटून घेतलं होतं खालीच थंड पाण्यामध्ये आणि ते मग त्याच्यामध्ये ओतलेलं आहे त्या फोडणीमध्ये. तर अशा पद्धतीने बेसन केलं किंवा तुम्ही पिठलं म्हणाल असं गावरान आपल्या भाषेमध्ये, तर त्या पिठल्यामध्ये मग अशा पिठाच्या गुठळ्या होत नाही आहेत. तर मी असं सुरुवातीला आपण काय करायचं, ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं बेसन आणि त्या फोडणीमध्ये ते पाणी ओतायचं, तर मस्त असं बेसन तयार होतं. तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. बेसन म्हटलं ना खूप सारी कोथिंबीर वापरायची, बेसन एकदम चवीला मस्त होतं आणि कांदासुद्धा असा भरपूर वापरायचा. बघा हे बेसन आणि मस्त होतं. तर बेसन झालेलं आहे. इकडे पण मी गाजराचा हलवा जो होता बाजूला दोन चमचे तुपामध्ये परतायला टाकलेला होता, तर तो परतून घेतला. दोनच मिनटं मी परतलेला आहे आणि त्यानंतर दूध ओतलेलं आहे. दूध साधारण दोन वाटी दुधाचं ओतलेलं आहे, अंदाजेच म्हणजे ओतलेलं आहे. आणि जसं जेवढं की गाजर शिजायला जेवढं लागेल या हिशोबाने ओतलेलं होतं. आणि जेवढी काय ताज्या दुधावरची साई होती ती सुद्धा दुधाबरोबर मी टाकून दिली आणि मिक्स करून घेते आणि ह्याला आता एका बाजूला शिजायला ठेवून देते. आता हे एका बाजूला शिजते तोपर्यंत मग मी भाकरी वगैरे आहे ते करून घेते. त्याचबरोबर किचन काउंटर आहे तो थोडासा आवरून घेते. काजू बदाम आता ह्याला लागणार आहे तर ते सुद्धा कट करून घेते. आणि जरासा आता वरचेवर किचन काउंटर वगैरे आवरून घेतला तर खूप सारा असा पसारा होत नाही आहे. पायामध्ये पडणारा कचरा वगैरे आहे तो सुद्धा वरचेवर झाडू मारून आणि घेतला तरीसुद्धा म्हणजे फारसं असं आपलं स्वयंपाकघर घाण होत नाही किंवा असं स्वयंपाक करायला सुद्धा आपल्याला छान वाटतं. तर वरच्यावर असा पसारा आवरून घेतला आणि त्याचबरोबर हे काही काजू बदाम आहेत ना ते सुद्धा मग मी बारीक कट करून ठेवलेले आहेत. ते शिजल्यानंतर वरून आपल्याला ते टाकायचे आहेत. तर बघा किचन काउंटर पुसून घेतला, खूप छान मस्त दिसायला लागलेला आहे. तर आधीचा पसारा बघितला आणि आत्ता बघू शकता. तर त्यानंतर मी मस्त अशा खमंग ज्वारीच्या भाकरी करणार आहे. त्याचबरोबर मी भात लावलेला आहे, पांढरा भात. बेसन म्हटलं ना आमच्याकडे बेसन भात आवडीनं खातात. मग बेसन ज्या दिवशी करेल त्या दिवशी मी आवर्जून भात करते. तर भात केलेला आहे, तो सुद्धा कुकर झालेला आहे आणि भाकरी करून घेतल्या ज्वारीच्या. तोपर्यंत इकडे आपलं ना गाजर जे आहे ते मस्त असं शिजलेले आहे. जेवढं काही दूध ओतलेलं होतं ते सगळं असं पूर्ण असं आटून गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे झालेलं आहे. जेवढं काही दिसतंय ते सुद्धा आपल्याला आटवून घ्यायचं आहे, दूध असं चांगलं परतायचं आणि एवढ्या वेळेत एवढ्या दुधामध्ये ते गाजराचा खीस जो आहे तो शिजतोच. तर आता हे सगळं दूध आटल्यानंतर ओतलेले आहे साखर. तर साखर टाकल्यानंतर त्या साखरेला काय होतं, पाणी सुटतं. तर ते पाणीसुद्धा पुन्हा आपल्याला ते आठवून घ्यायचं आहे, पुन्हा घट्टसर होईपर्यंत त्याला परतत राहायचं आहे. आणि ते सगळं असं पूर्ण घट्ट झाल्यानंतर जी काही आपल्याकडे दुधावरची साई आहे ती टाकायची किंवा मग मिल्क पावडर असेल तर तीसुद्धा टाकली तर चालते. पण मिल्क पावडरपेक्षा मी म्हणते अशी दुधावरची साई आपल्या घरामध्ये असतेच बघा साठवलेली, तर ती टाकायची. एक दोन ते तीन दिवसाची, जास्त फारशी दिवसाची नसावी. तर किंवा मग खवा वगैरे असेल तो सुद्धा गाजराच्या हलव्यामध्ये टाकला तरी चालतो. आता हे काय गाजराच्या हलव्याचा सीझन नाही आहे किंवा गाजराचा सीझन नाही आहे, आणलेली होती गाजरं एक्स्ट्राची घरात होती, तर त्याचा मी हलवा बनवलेला होता. तर त्यामध्ये विलायची पावडर, सगळ्यात शेवटी विलायची पावडर आणि ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. ड्रायफ्रूट्स मी तसेच न परत टाक, तुपामध्ये जरी थोडेसे फ्राय करून घेतले ना हलकेसे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकले ना तरीसुद्धा खूप छान मस्त होतात. आता म्हटलं तेवढ्यासाठी कुठं दुसरं भांडं भरवा, त्यामुळे मग मी कच्चेच जे काही काजू आणि बदाम होते ते टाकलेले आहेत. तुम्ही हलवा बघू शकता, खूप छान मस्त झालेला आहे. गॅस दिलेला आहे बंद करून सगळा स्वयंपाक आपला रेडी आहे. तर बघा इकडे मी तुम्हाला बेसन दाखवते. बेसन मस्त झालेलं आहे, अगदीच असं घट्ट पण नाही आहे आणि खूप असं पातळही नाही आहे. अशाच पद्धतीचं बेसन आमच्या घरामध्ये आवडतं. याच्यापेक्षा थोडंसं पातळ असेल तरी चालेल, पण घट्ट नाही. तर ते भाताबरोबर खाता येतं म्हणून पातळ असं बेसन आवडतं. तर इकडे भात आहे तयार झालेला, हलवा पण आहे आणि मस्त अशी आमची रात्रीची ही जेवण थाळी आहे. आणि बेसनवरती ना असं तेल टाकायचं किंवा तूप टाकायचं, त्यामुळे बेसनाची चव आहे ना ती छान लागते. तर झालेलं आहे जेवण वगैरे. तर त्यानंतर जेवढं काही जेवण शिल्लक राहिलेलं आहे, बेसन आहे, भाकरी, चपाती, भात, जेवढं असं शिल्लक राहिलेलं होतं सगळं जेवण काढून घेतलेलं आहे. असं म्हणतात ना रात्रीचं सगळं जेवण संपू नये, थोडं तरी शिल्लक असावं. स्वयंपाक करताना नेहमी थोडासा जास्तीचा करावा. माझा तर खूपच जास्त होतो ताईंनो, खरं सांगते, सकाळीही खूप जास्त होतो आणि संध्याकाळचाही केला तरी स्वयंपाक माझा जास्तच होतो. सगळं जेवण काढून घेतलं आणि लगोलग मी भांडे घासून घेतलेले आहेत. रात्री कितीही उशीर झाला तरी मात्र मी भांडे मात्र घासूनच झोपते, कधीच असं खरकटे भांडे किचनमध्ये ठेवत नाही आहे. तर रात्रीचं जेवण आमचं नऊ वाजता झालेलं आहे आणि तर त्यानंतर मग मी भांडे घासायला किचन ओटा आवरायला घेतला. दहा साडेदहापर्यंत मग किचन ओटा आवरून घेतला. भांडे सगळे घासून घेतले, किचन काउंटर गॅस सगळी अशी घासून पुसून घेतली पाणी टाकून मस्त अशी. आणि त्यानंतर जे काही खाली सांडलेलं पाणी आहे किंवा भांड्याच्या जाळीखालीसुद्धा खूप सारं पाणी साठतं, भांडे वगैरे आपण त्याच्यामध्ये पालथी घालतो ना, ते पाणी खाली सांडलेलं असतं, ते सुद्धा पाणी पुसून घेतलं. आणि रात्रीची फरशीसुद्धा मी पुसून घेते. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपण दोन टाईम फरशी पुसली ना खरंच खूप छान फ्रेश वाटतं आपल्याला स्वतःलाच. घरामध्ये एक थंड वातावरण, थंड फ्रेश हवा तयार होते. तर दोन टाईम फरशी पुसून पुसून घेते आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. बऱ्याच वेळा काय होतं, सकाळी उठल्यानंतर सिंकमधून ना असा घाणेरडा वास येतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, थोडा वेळ दहा मिनटं आपले भांडे वगैरे घासून झाल्यानंतर नळ चालू ठेवायचा. आणि त्यासाठी मी पुन्हा तुम्हाला एक छान अशी म्हणजे त्यावर टिप्स देणार आहे. पण आता असं नळ जरी चालू ठेवला ना तरीसुद्धा किचनमधून आपल्या सिंकमधून घाणेरडा वास येत नाही किंवा असं चिलटं वगैरे त्याच्यावर तयार होत नाही. तर दुसऱ्या दिवशी होता माझा सोमवार. तर म्हटलं चला आता शाबू भिजत टाकावा. शाबू जर संध्याकाळी भिजत नाही टाकला तर दुसऱ्या दिवशीचा जो काही सोमवार आहे, उपवास आहे, तो माझा निरंकार घडतो. मग माझा खिचडीच मला खाणं होत नाही आणि करणंही होत नाही. असा शाबू भिजत ठेवलेला जर असला तर मग मग खिचडी आवर्जून करतेच किंवा ती करावीच लागते मग मला. तर चला असं ताईंनो, मग आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.